News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
7 महिन्यांपासून गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपी एमआयडीसी पोलिसांच्या जाळ्यात. एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गंभीर गुन्ह्यातील 7 महिन्यांपासून फरार आरोपी करण काळे, वय वर्ष 28, राहणार उघडमाळा, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा Ahilyanagar याला पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान अटक केली. एमआयडीसीतील सह्याद्री चौकात नाकाबंदी दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे आरोपी पल्सर मोटारसायकलने प्रवास करत असल्याचे समजले. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो मोटारसायकल भरधाव वेगाने पळवून जाऊ लागला असता पोलिसांनी पाठलाग करून त्याला पकडले आणि ताब्यात घेतले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, विनोद परदेशी, म्हस्के, फकीर शेख, बोरुडे, नवनाथ दहिफळे, नागरे आदींच्या पथकाने केली.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.